जी माणसं म्हणतात ना, जिथं कुणीच नसणार तिथं मी तुझ्यासाठी उभा असणार, अशीच माणसं आपल्यावर वाईट वेळ आल्यानंतर पहिल्यांदा तोंड फिरवून निघून जातात. आपल्या वाईट वेळेत आपल्याला कोण मदतीला येत नाही. आपल्यालाच परिस्थितीच्या विरोधात घट्ट पाय रोवून उभं राहावं लागतं. आणि महत्वाचा विषय असा की आपला हात मोडल्यानंतर ना आपल्याच गळ्यात टांगला जातो, तो दुसऱ्याच्या गळ्यात कोण घेत नाही. म्हणून आपल्या आयुष्यात अशी आश्वासन देणारे लबाड कावळे आधी बाजूला सारले पाहिजेत. जी माणसं म्हणतात ना, जिथं कुणीच नसणार तिथं मी तुझ्यासाठी उभा असणार, अशीच माणसं आपल्यावर वाईट वेळ आल्यानंतर पहिल्यांदा तोंड फिरवून निघून जातात. आपल्या वाईट वेळेत आपल्याला कोण मदतीला येत नाही. आपल्यालाच परिस्थितीच्या विरोधात घट्ट पाय रोवून उभं राहावं लागतं. आणि महत्वाचा विषय असा की आपला हात मोडल्यानंतर ना आपल्याच गळ्यात टांगला जातो, तो दुसऱ्याच्या गळ्यात कोण घेत नाही. म्हणून आपल्या आयुष्यात अशी आश्वासन देणारे लबाड कावळे आधी बाजूला सारले पाहिजेत. जी माणसं म्हणतात ना, जिथं कुणीच नसणार तिथं मी तुझ्यासाठी उभा असणार, अशीच माणसं आपल्यावर वाईट वेळ आल्यानंतर पहिल्यांदा तोंड फिरवून निघून जातात. आपल्या वाईट वेळेत आपल्याला कोण मदतीला येत नाही. आपल्यालाच परिस्थितीच्या विरोधात घट्ट पाय रोवून उभं राहावं लागतं. आणि महत्वाचा विषय असा की आपला हात मोडल्यानंतर ना आपल्याच गळ्यात टांगला जातो, तो दुसऱ्याच्या गळ्यात कोण घेत नाही. म्हणून आपल्या आयुष्यात अशी आश्वासन देणारे लबाड कावळे आधी बाजूला सारले पाहिजेत.